श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 2024 नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. आपल्या प्रत्येकाची स्वप्न ही खूप मोठी आहेत. आपल्यापैकी बरेच जण आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सकारात्मक असतात आणि आपल्या बऱ्याच जणांना विश्वास असतो की यावर्षी किंवा आयुष्यामध्ये मी माझी ही स्वप्न काही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणारच आहे आणि ती पूर्ण होतील. पण आपल्यापैकी बरेच ताई व दादा, मुलं मुली असे असतात की त्यांची स्वप्न खूप असतात, इच्छा खूप असतात, पण मनामध्ये एक प्रकारची भीती असते. होईल की नाही, होईल की नाही, मी करू शकेल की नाही, माझ्या नशिबात हे आहे की नाही, हे कसं शक्य आहे, काय शक्य आहे. म्हणजे त्यांचा फोकस नसतो, फक्त इच्छा आहे. मग त्या इच्छेवर त्यांचं फोकस नसतं. त्यांचं फोकस कशावर, ते कसं होणार, मग माझी तर परिस्थिती आता आहे, मग आत्ताची स्थिती तर अशी आहे, मग ते कसं शक्य आहे, काय आहे. म्हणजे आपल्या गोलवर लक्ष केंद्रित करण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ते पूर्ण होण्यासाठी त्याच्यावर त्यांचं जास्त लक्ष असतं. आणि यामुळे काय होतं, कुठेतरी नकारात्मकता त्यांच्यामध्ये येते आणि त्यांचे विचार सुद्धा नकारात्मक होतात. आणि या नकारात्मकतेमुळे कुठेतरी जे कामं करतात किंवा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जे पाऊल उचलतात त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना अपयश येतं. अपयश काय येतं, त्यांचे विचार नकारात्मक, विचार नकारात्मक, त्याच्यामुळे त्यांची ओरा नकारात्मक आणि ओरा नकारात्मक, त्याच्यामुळे आजूबाजूचं जे वातावरण आहे ते सुद्धा नकारात्मक होतं आणि त्यांना अपयश येतं. त्यामुळे कुठेतरी ही नकारात्मकता, हे अपयश दूर ठेवण्यासाठी या 2024 मध्ये आपल्याला पैसा, लक्झरी लाईफ, सुख, समृद्धी, ऐश्वर या सर्वांची प्राप्ती व्हावी. एकंदरीतच काय की आपण प्रत्येक जण जे कष्ट करतोय, जे मेहनत करतोय, आपल्या प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे, पण आपल्या प्रत्येक जण आपण कष्ट का करतोय की याच्यामध्ये आपल्याला यश मिळावं आणि यश मिळून आपली पुढे प्रगती व्हावी, सुख, समृद्धी, ऐश्वर, लक्झरी लाईफस्टाईल हे सगळं काही आपल्याला मिळावं. त्यासाठी संपूर्ण वर्षभर 2024 मध्ये अगदी संपूर्ण 12 महिने आपल्याला आपल्या डाव्या हातावर एक नंबर लिहायचा आहे. अगदी 2 अक्षरी हा नंबर आहे आणि हा आहे law of attraction चा लकी नंबर 2024 साठी. अगदी प्रत्येकासाठी, प्रत्येक जण हा नंबर आपल्या डाव्या हातावर लिहू शकतो. आणि मी तर 1 तारखेपासूनच हा लिहायला सुरुवात केलेली आहे, पण व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला. पण तुम्ही जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघताय, अगदी डिसेंबर 2024, 31 डिसेंबर 2024 पर्यंत जेव्हाही कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल, त्या दिवसापासून, त्या वेळेपासून तुम्ही डाव्या हातावर हा नंबर लिहायला सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्की होतील आणि 100% होतील. law of attraction च्या remedy ह्या अतिशय प्रभावशाली मानल्या जातात आणि यासाठी सुतक, पातक, पिरियड्स, किंवा कोणतेही नियम अटी याची आवश्यकता नाहीये. अगदी 12 महिने आपण कुठेही असू द्यात, कधीही असू द्यात, पिरियड्स असू द्यात, सुतक आलेलं असू द्यात, काही असू द्या, आपल्या डाव्या हातावर हे नंबर आपण लिहू शकतो आणि या नंबरची सकारात्मक प्रभाव जो आहे तो आपल्या आयुष्यावर आपण जो आहे तो पडत राहील. आता फक्त नंबर लिहिल्याने या सगळ्या गोष्टी होतील का? तर नाही. मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने की फक्त कष्ट करून सुद्धा उपयोग नसतो. त्या कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली तर त्या कष्टाचं चीज होतं आणि आपण म्हणतो की मी जे कष्ट केले त्याचं फळ मला मिळालं आहे. पण जर नुसतं आपण कष्ट करतोय, कष्ट करतोय, कष्ट करतोय आणि त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नसेल तर त्या कष्टाला काहीही अर्थ नाही. तर हा जो नंबर आहे तो काय करेल की आपल्या कष्टाला, आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी मदत करेल. आणि तुम्ही ऐकलं असेल की अंकशास्त्र, न्यूमरोलॉजी, काही अंक असे असतात की त्याचा सकारात्मक प्रभाव, त्या अंकांची जी सकारात्मकता असते त्याचा जर उपयोग केला त्या अंकांचा तर ती आपल्या आयुष्यावर सुद्धा पडत असते. त्याच पद्धतीने हा नंबर, या नंबरची जी पॉझिटिव्हिटी आहे ती आपल्या लाईफमध्ये आपल्याला दिसू लागते जेव्हा आपण याचा वापर करू. आता हा नंबर कोणता आहे? हा नंबर आहे 24, 24. तुम्ही माझ्या हातावर बघू शकता, मी हेही सांगेल तुम्हाला काय. आणि 1 तारखेपासून आपले बरेच ताई व दादा जे व्हिडिओ बघतात, बऱ्याच जणांनी ऑब्झर्व पण केलं असेल की हे अंक माझ्या हातावर आहे आणि तुमच्या लक्षातही जर आलं नसेल तर तुम्ही आजपासून लिहू शकता आणि याचं सुद्धा मी तुम्हाला सांगेल. ब्लू पेनने, निळ्या पेनने आपल्याला आपला हा जो अंगठा असतो, आता हा नंबर तुम्हाला उलटा दिसत असेल कारण हा फ्रंट कॅमेरा आहे. हा जो आपला अंगठा आहे तर अंगठ्याच्या खाली आपल्याला 24 लिहायचं आहे. तुम्ही मराठीमध्ये लिहा किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा, काहीही हरकत नाही. आता मी इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. आता तुम्ही कधी मराठीमध्ये लिहिलं, कधी इंग्लिशमध्ये लिहिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्ही इथे 24 लिहू शकता. 24 हा जो नंबर आहे या नंबरमध्ये सकारात्मकता आहे. बघा, प्रत्येक नंबरमध्ये जसे सकारात्मक गुण असतात तसे नकारात्मक गुण सुद्धा असतात, पण त्यातली त्यात हा जो 24 नंबर आहे याच्यामध्ये जास्त हे पॉझिटिव्ह गुण आहेत, जास्त सकारात्मकता आहे. त्याच्यामुळे हा जो 24 नंबर आहे तो प्रत्येकासाठी लकी आहे आणि हा नंबर आपल्याला आपल्या डाव्या हातावर लिहायचा आहे. निळ्या पेनने आपल्याला डाव्या हातावर हा जो नंबर आहे तो लिहायचा आहे. आता हा नंबर तुम्ही सकाळी आपण स्नान वगैरे केलं तर तेव्हा आपण हा नंबर लिहू शकतो किंवा तुम्ही हा नंबर दिवसातून कधीही लिहू शकता, केव्हाही लिहू शकता. जसं की तुम्ही आता सकाळी लिहिला, तुम्हाला परत वाटलं की नाही माझा हा नंबर जो हातावर लिहिलेला आहे तो फेंट झालेला आहे, तर त्याच्यानंतर कधीही तुम्ही हा नंबर जो आहे तो लिहू शकता. त्याचबरोबर तुम्ही आता मी कसं करतेय बघा की मी सकाळी आपलं स्नान वगैरे झालं की हा नंबर लिहित आहे आणि संध्याकाळी जेव्हा आपल्याला वाटतं की पुसल्यासारखं वगैरे आहे, कारण दिवसभर आपण कामामध्ये वगैरे असतो त्यामुळे तो पुसट पुसट होतो, तर रात्री सुद्धा झोपण्याच्या अगोदर आपल्याला हा नंबर जो आहे तो आपण आपल्या हातावर लिहू शकतो. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला जर तुमच्या हातावर हा नंबर लिहायचा नसेल तर तुम्ही काय करू शकता की आपला एक पेपर घेऊ शकता, जो आपला ड्रॉइंग पेपर असतो ज्याच्यावर लाइनिंग्स नसतात तसा पेपर घ्यायचा आणि त्याच्यावर मध्यभागी 24 हा अंक लिहायचा आणि हा जो पेपरमध्ये लिहिलेला आहे तो आपण आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा आपण आपल्या घराच्या, आपल्या रूमच्या दक्षिण भिंतीला आपण हे चिकटवू शकतो किंवा आपल्याला जिथे हे वारंवार दिसेल अशा ठिकाणी किंवा आपल्या जवळ आपण हे बाळगू शकतो. पण हा अंक नुसता मी सांगितला म्हणून तुम्ही लिहिला तर याचे जे सकारात्मक प्रभाव आहे ते तुम्हाला मिळतील का, तर नाही. हा अंक लिहित असताना आपल्यामध्ये सकारात्मकता हवी की म्हणजे मी कशासाठी लिहित आहे, काय लिहित आहे. जसं की आता तुमचा बिझनेस असेल, तुमचा जॉब असेल, तुम्हाला वाटत असेल की माझं प्रमोशन व्हावं, माझा बिझनेस चांगला चालावा, पैसा यावा, किंवा आपल्याला एक लक इन्हॅन्स करण्यासाठी माझ्यामध्ये खूप नकारात्मकता आहे, मला नवीन नवीन संधी मिळाव्यात किंवा मी कोणतं काम करतेय किंवा करायचं आहे तर त्यामध्ये मला यश मिळावं किंवा कुठेतरी आपला लक फॅक्टर, नशिबाची साथ मला मिळावी, यासाठी हा angel number आपण आपल्या हातावर लिहू शकतो. असं डाव्या हातावर लिहायचं आहे, निळ्या पेनने लेफ्ट हँडवर आपल्याला लिहायचं आहे. आता प्रश्न येईल की तो म्हणजे किती दिवस लिहायचा आहे, तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे की संपूर्ण वर्षभर आपल्याला हा नंबर आपल्या डाव्या हातावर लिहायचा आहे. पण तुम्हाला समजा आता कधी तुम्ही लिहिला, कधी लक्षात राहिलं नाही तर असं करू नका. कंटिन्युटीमध्ये कमीत कमी 21 दिवस तरी कंटिन्यू आपल्याला लिहायचं आहे. एक दिवस लिहिला, 4 दिवस लिहिला नाही, परत 2 दिवस लिहिला, 8 दिवस लिहिला नाही, असं करायचं नाहीये. मग याचे रिझल्ट आपल्याला लक्षात येणार नाहीत. आणि असं नाही की आज लिहिलं की उद्या हे होईल, याची जो सकारात्मक प्रभाव आहे तो आपल्याला हळूहळू दिसू लागेल. मी एक दिवस लिहिलं काही झालं नाही, मी 2 दिवस लिहिलं काही झालं नाही, असं नाही. कारण हा आपल्याला नशिबाची साथ मिळवून देणार आहे. आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त निळ्या पेनने आपल्याला हा हातावर लिहायचा आहे. दिवस मोजू नका, काहीही करू नका, फक्त संपूर्ण वर्षभर हातावर लिहित चला. कधी तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. बघा, आयुष्य बदलण्यासाठी एका रात्रीची फक्त गरज असते. बऱ्याच वेळेला आपण बघतो रात्रीतून हा स्टार झाला, रात्रीतून त्या गोष्टी झाल्या, ह्या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे आपल्या कष्टासोबत, आपल्या कर्मासोबत जर असे छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्याला नशिबाची आणि यशाची साथ मिळते. आता 24 या अंकामध्ये एवढं काय आहे तर बघा, 24 या अंकाला कालगणना आणि धर्म या दोन्ही ठिकाणी महत्त्व दिले गेले आहे. दिवसाचे 24 तास, वर्षाचे 24 पंधरवडे, 24 तीर्थंकर, अशोक चक्रातील 24 आरे, 24 बुद्ध आणि 24 अवतार. त्याचबरोबर सोन्याची शुद्धता कॅरेटमध्ये मोजली जाते. 24 कॅरेटचे सोने हे 100% शुद्ध असते. म्हणजे काय की 24 या अंकाला खूप जास्त महत्व आहे आणि 24 हा शुक्र म्हणजे शुक्र आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी, शुक्र काय देतो आपल्याला? लक्झरी लाईफ, स्टेटस किंवा धन, पैसा, संपत्ती या सगळ्या गोष्टी देतो. याच्यामुळे आपला शुक्र सुद्धा बलवान होण्यासाठी, शुक्र ग्रहाचे सकारात्मक प्रभाव आपल्याला मिळण्यासाठी सुद्धा या 24 अंकाची आपल्याला मदत मिळते. त्यामुळे आजपासूनच जेव्हाही तुम्ही व्हिडिओ बघताय तेव्हापासूनच हा 24 अंक आपल्या हातावर निळ्या पेनने लिहायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.